अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजे अ, द्वादशम हिंदकेसरी बकासूर सुद्धा आलाय बघा या अ, श्रीनाथ केसरी fortunerच्या मैदानामध्ये. आता आलाय. काय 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 कसं काय दुसऱ्यामध्ये पळणार ना? होय.
ए आहो जरा थांबा की जरा, अहो तुम्ही जरा थांबा की तिथं मागं थांबा की जरा, थांबा की जरा मागं.
प्रेक्षक संपूर्ण फॅन्स आज अ, बघायला येत आहेत. चाहते पाहू शकता आपण. बाकी
एक मिनिट थांब. चल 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 ये चल ये चल.
बकासूर हा आज अ, दुसऱ्यामध्ये पळताना दिसणार आहे आपल्याला. आदतचे गट झाल्यानंतर दुसऱ्याचे गट चालू होणार आहेत.